Welcome to Marathi Events and Vlog. Hello friends, आज आपण निघालेलो आहोत पुण्यापासून फक्त साठ किलोमीटर अंतरावरती असलेल्या मोराची चिंचोली या गावातील कृषी पर्यटनाला भेट देण्यासाठी. चला तर मग पाहूयात या कृषी पर्यटनामध्ये असं आहे तरी काय. जय मल्हार कृषी पर्यटन या ठिकाणी मोठ्या व्यक्तींना साडेसातशे रुपये आणि लहान मुलांना पाचशे रुपये असे तिकीट आकारले जाते आणि त्यानंतरच इथे एंट्री दिली जाते. तिकीट काउंटरवरूनच आपल्याला असे बँड दिले जातात, जे की ॲडल्टसाठी वेगळे आणि चिल्ड्रन्ससाठी वेगळे असतात. या ठिकाणी येण्यासाठी शक्यतो प्रायव्हेट गाडी करूनच यावे लागते, कारण मुख्य गावापासून हे ठिकाण बरंच आडबाजूला असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी प्रायव्हेट गाड्याच कराव्या लागतात. तर हा आहे जय मल्हार कृषी पर्यटनाचा मुख्य एंट्रन्स. तिकीट काउंटरवरती आपल्याला हातात बांधण्यासाठी जे बँड दिले जातात ते बँड या ठिकाणी स्कॅन करूनच आपल्याला पुढे प्रवेश दिला जातो. हे बँड आपल्याला खूप जपून ठेवावे लागतात, कारण या ठिकाणी प्रत्येक गोष्ट हे बँड स्कॅन करूनच आपल्याला मिळते. म्हणजेच आपल्याला चहा, नाश्ता, जेवण या ठिकाणी हे बँड स्कॅन केल्यानंतरच मिळते. त्यामुळे हा बँड खूप जपून ठेवावा लागतो. इथे एंट्री केल्याबरोबर पहिल्यांदा लागतो तो स्वागत कक्ष. यामध्ये आपल्याला welcome drink दिले जाते. या ठिकाणी welcome ड्रिंकमध्ये आपल्याला कोल्ड्रिंक दिले जाते. या कृषी पर्यटनाची वेळ ही सकाळी नऊ वाजल्यापासून ते संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत असते. त्यामुळे पर्यटक इथे नऊ वाजता बरोबर हजर असतात, त्यामुळे पूर्ण दिवस त्यांना एन्जॉय करायला मिळतो. तर सकाळी लवकर आल्यामुळे या ठिकाणी welcome drink घेतल्यानंतर आधी नाश्ता करावा लागतो. इथे रांगेमध्ये थांबूनच नाश्ता घ्यावा लागतो आणि मस्तपैकी नाश्त्याला मिसळ पाव आणि शिरा असा बेत असतो. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही खूप उत्साही होतो ते वॉटर पार्कमध्ये जाण्यासाठी, पण आमचा नाश्ता साडेदहापर्यंत झाला आणि आम्ही वॉटर पार्ककडे निघालो. पण तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं की वॉटर पार्कची वेळ ही साडे अकराची आहे, म्हणजे साडे अकरा नंतर आपल्याला वॉटर पार्कमध्ये प्रवेश दिला जातो. त्यामुळे आम्ही वॉटर पार्कच्या आजूबाजूचा परिसर पाहण्यासाठी निघालो, पण त्याआधी ठेवायच्या होत्या त्या बॅग्स.
या ठिकाणी बॅग ठेवण्यासाठी हा असा छोटासा शेड केलेला आहे आणि त्यामध्ये काही रॅक ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपण आपल्या बॅग ठेवू शकतो. त्यामुळे बॅगमध्ये कुठलीही मौल्यवान वस्तू ठेवू नका, कारण की या ठिकाणी बॅग्स ठेवणे फार सेफ नाहीये. तर बॅग ठेवल्यानंतर आम्ही पहिल्यांदा गेलो ते किल्ले संग्रहालय या ठिकाणी. इथे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात ते भरपूर सारे किल्ल्यांची नावे आणि त्यांची माहिती असलेले पोस्टर्स. छत्रपती शिवरायांच्या काळातील भरपूर सारे माहिती असलेले किल्ले किंवा आपल्याला माहिती नसलेले देखील किल्ले, त्यांची माहिती या ठिकाणी आपल्याला जाणून घेता येते. किल्ले संग्रहालयातून बाहेर पडल्यानंतर त्याच्या बाजूलाच असलेल्या या ठिकाणी म्हणजेच खगोल विश्व या ठिकाणी आम्ही भेट दिली. या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर अंतराळातील गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. Jay malhar krushi parytan हे ठिकाण मोठे माणसं जेवढी एन्जॉय करतात तितकीच लहान मुले देखील या ठिकाणी एन्जॉय करतात. त्यामुळे आपण आपल्या लहान मुलांना देखील या ठिकाणी नक्की आणलंच पाहिजे. तर अंतराळातील काही गोष्टी या ठिकाणी आपल्याला चित्र स्वरूपात दाखवण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर हे अंतराळवीरांचे कॉस्ट्यूम इथे उभे केलेले आहेत. या ठिकाणी पर्यटक फोटो काढण्याचा भरपूर आनंद घेतात. ही ठिकाणं पाहून झाल्यानंतर बरोबर साडे अकरा वाजले आणि आम्हाला ओढ लागली ती वॉटर पार्कची. तर वॉटर पार्कमध्ये जाण्याआधी आपल्याला त्याच्या बाहेरच चप्पल स्टँड दिसते. त्या ठिकाणी आपल्याला आपले चप्पल, शूज सगळे तिथे काढावे लागतात आणि आपण आपल्या बॅग्स घेऊन इथे प्रवेश करू शकतो. स्विमिंगसाठी लागणारे कॉस्ट्युम्स आणि बॅग ठेवण्यासाठी काउंटर्स या सगळ्या गोष्टी इथे आतमध्ये अवेलेबल आहेत. तर हा आहे इथला धमाकेदार waterpark. या ठिकाणी खूप मोठ्या मोठ्या अशा राईड नाही आहेत, म्हणजेच आपण लहान मुले आणि मोठी माणसे देखील एन्जॉय करतील अशा प्रकारच्या या ठिकाणी राईड्स दिलेल्या आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी राईड करण्यासाठी फक्त टी शर्ट आणि साधी पॅन्ट अलाउड आहे, म्हणजेच जीन्स आणि टॉप देखील अलाउड नाही आहे. त्यामुळे घरून निघतानाच आपण जर टी शर्ट आणि साध्या पॅन्ट्स, म्हणजे ती पॅन्ट अगदी कॉटनची जरी असेल तरी चालते, पण टी शर्ट मात्र कंपल्सरी आहे. त्यामुळे घरून निघतानाच आपण या गोष्टी सोबत ठेवल्या पाहिजेत, म्हणजेच स्विमिंग कॉस्ट्यूम घेण्याची गरज पडत नाही. या ठिकाणी स्विमिंग कॉस्ट्यूमचे शर्ट आणि पॅन्ट याचे प्रत्येकी शंभर रुपये असे चार्जेस आहेत.
त्यानंतर आपले मोबाईल ठेवण्यासाठी देखील या ठिकाणी लॉकर आहेत. तर शंभर रुपये असे त्या लॉकरचे देखील चार्जेस आहेत. आणि आपल्या बॅग्स वगैरे ठेवण्यासाठी काउंटरच्या बाहेरच रॅक आहेत आणि चेंजिंग रूम्स देखील आहेत. तर तिथे आपण आपल्या बॅग्स वगैरे सगळं ठेवू शकतो आणि वॉटर पार्कचा आनंद घेऊ शकतो. वॉटर पार्कमध्ये फुल एन्जॉय करून झाल्यानंतर लागते ती जबरदस्त भूक आणि या ठिकाणी आपल्या हातातील बँड स्कॅन करून आपल्याला जेवायला अशी फुल भरलेली थाळी मिळते. येथील जेवणाचा टायमिंग आहे एक ते तीन वाजेपर्यंत. जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे निघालो ते पुढच्या ठिकाणांना भेट देण्यासाठी. या ठिकाणी पाहायला मिळालं ते धन्वंतरी उद्यान औषधी वनस्पती. पाण्यात भरपूर खेळल्यानंतर आणि त्यानंतर भरपेट जेवण केल्यानंतर आपल्याला जर थोडासा थकवा जाणवत असेल किंवा आराम करण्याची इच्छा असेल तर या ठिकाणी आपल्याला आराम करण्यासाठी मस्त असं उद्यान तयार केलेलं आहे. या ठिकाणी आपण आराम देखील करू शकतो. मोराची चिंचोली या गावामध्ये मोरांचे वास्तव्य असल्याने याला मोराची चिंचोली असे नाव पडलं आहे. मोकळ्या वातावरणात फिरणारे मोर पाहण्यासाठी पर्यटक या गावाला भेट देतात. पावसाळ्यात तर मोरांचे नृत्य पाहण्यासाठी एक वेगळाच आनंद असतो. ज्या उद्यानात आत्ता आपण आलेलो आहोत त्या ठिकाणी भरपूर मोठी मोठी चिंचेची झाडे आहेत आणि या झाडांनाच मस्त असे झोके बांधलेले आहेत. त्यामुळे हे झोके खेळण्याचा आनंद देखील आम्ही घेतला. या ठिकाणीच आपल्याला चार ते पाच राईड्स देखील करायला मिळतात. या ठिकाणी आम्ही घोडागाडीमध्ये बसण्याचा आनंद घेतला. ही घोडागाडी आपल्याला या मैदानाची पूर्ण एक फेरी मारून आणते. या ठिकाणी येताना आपल्याकडून जी एंट्री फी घेतली जाते म्हणजेच मोठ्यांचे साडेसातशे आणि लहान मुलांचे पाचशे रुपये. त्यामध्येच अनलिमिटेड आपण या राईड्स करू शकतो. तसेच आपण उसाचा रस देखील अनलिमिटेड पिऊ शक शकतो. त्याचबरोबर चहा, नाश्ता, जेवण हे सगळं काही आपण या ठिकाणी अनलिमिटेड खाऊ पिऊ देखील शकतो. त्यामुळे हे ठिकाण खरंच स्वस्तात मस्त ठिकाण आहे आणि वन डे पिकनिकसाठी बेस्ट आहे. आता आपण पाहतोय मॅजिक शो.
बॅगेमध्ये ठेवलेला बॉल रेड आणि येलो, राईट? बरं झालं लवकर.
मॅजिक शो पाहून झाल्यानंतर आता आपण आलेलो आहोत पक्षी संग्रहालयाकडे. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रजातींचे पक्षी आपल्याला इथे पाहायला मिळतात आणि त्याचबरोबर इथे लावलेल्या बोर्डवरती त्यांची माहिती देखील आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी भरपूर सारे पक्षी पाहायला मिळाले, पण ज्या पक्षाला पाहण्यासाठी आम्ही या गावी आलो होतो तो मात्र पक्षी आम्हाला कुठेही दिसला नाही. त्याऐवजी या ठिकाणी लांडोर ठेवण्यात आलेले आहेत, पण मोर आम्हाला या ठिकाणी अजून कुठेही दिसलेला नाही. पक्षी संग्रहालयाची सफर झाल्यानंतर आम्ही निघालो ते ॲडव्हेंचर पार्ककडे. स्विमिंग पूलच्या शेजारीच असलेल्या रस्त्याने ॲडव्हेंचर पार्ककडे जाता येते. या ठिकाणी ॲडव्हेंचर करताना अजिबात भीती वाटत नाही, म्हणजेच लहान मुले आणि मोठी माणसे देखील खूप छान प्रकारे या ठिकाणी ॲडव्हेंचर करू शकतात. फार जास्त हाईट नसल्यामुळे या ठिकाणी ॲडव्हेंचर करायला अजिबात भीती वाटत नाही. आणि या ठिकाणी आपल्या हातातील बँड स्कॅन करूनच आपल्याला ॲडव्हेंचर करता येते. पुण्यापासून फक्त साठ किलोमीटर अंतरावरती असलेले हे गाव गेल्या काही काळापासून लोकांची मने जिंकत आहे. अहमदनगर रोडवर शिरूरजवळ मोराची चिंचोली हे छान पर्यटन स्थळ आहे. याच ठिकाणी ॲडव्हेंचर पार्कमध्ये हा हलता ब्रिज देखील आपल्याला पाहायला मिळतोय. या ब्रिजवरती चालताना खरंच खूप मजा येते. खरंच आपण या ठिकाणी खूप एन्जॉय करू शकतो. या ठिकाणाला भेट देणे म्हणजेच ताजेतवाने, ऊर्जावान आणि पुनरुज्जीवन करण्याची एक उत्तम संधी आहे असेच म्हणावे लागेल. जे लोक धकाधकीच्या दैनंदिन शहरी जीवनातून सुटकेचा शोध घेत आहेत त्यांच्यासाठी हे सर्वोत्तम ठिकाण आहे. काय मग मंडळी, आहे की नाही स्वस्तात मस्त असे हे मोराची चिंचोली जय मल्हार कृषी पर्यटन हे ठिकाण? तर निसर्गाच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या सौंदर्यात रममाण व्हायचे असेल तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.